जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गोळ्या गोळाफेक या प्रकाराच्या सर्व एक्सरसाइजेस बघणार आहोत. गोळाफेक हा जो इव्हेंट आहे हा याच्यामधून अप्पर बॉडी एक्सप्लोजिव्ह स्ट्रेंथ ही टेस्ट केली जाते. तर ह्या एक्सप्लोजिव्ह स्ट्रेंथ वाढवण्याच्या काही एक्सरसाइजेस आज आपण बघतोय. गोळा टाकत असताना आपल्याला जसं मी मगा सांगितलं, एक्सप्लोजिव्ह स्ट्रेंथ गोळाफेक ही टेस्टच याच्यासाठी की upper body explosive strength measure करतात त्याच्यातून, त्यासाठी गोळा आपल्याला पोलीस भरतीला ठेवलेला आहे. तर ह्या गोळ्याला जर आपल्याला खूप जास्त ताकद लावायची असेल तर एक्सरसाइजेस सुद्धा काही एक्सप्लोजिव्ह पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी अप्पर बॉडी पासून आपण स्टार्ट करू. पहिला सेट नॉर्मल पुशअप पोझिशन. पुन्हा एकदा बघा, नॉर्मल पुशअप पोझिशन, हातामध्ये बरोबर शोल्डर विड्थ डिस्टन्स, डाऊन खाली गेल्यानंतर चेस्टच्या बाजूला दोन्ही हात, अप म्हटल्यानंतर पुश करायचे आणि क्लॅप वाजवायची. Up, two, three, ready? जमेल? घ्या position. Normal width, shoulder width distance हातांमध्ये, बॅक स्ट्रेट असली पाहिजे, गुडघे सरळ, चेस्ट डाऊन. मुलींनी मॉडिफाईड केले तरी चालेल, म्हणजे गुडघे टेकवून. Chest down boys, start. One, आवाज जोरात, two, three, ten, stop. Second exercise wide pushup position, हातातलं अंतर वाढलेलं, बाकी सर्व सेम. चेस्टच्या बाजूला दोन्ही हात, खाली गेले, डाऊन, इन आउट करायचे तुम्हाला पुश करून, in out, in out, ten. Ready? Position, हातातलं अंतर वाढलेलं, बॅक स्ट्रेट ठेवा, पोट आत खेचलेलं, कंबर सरळ, गुडघे सरळ, समोर बघा. Down, start, one, in out, two, in out, three, four, ten. Perfect. Third exercise, पुन्हा नॉर्मल पुशअप पोझिशन, उजवा हात पुढे, डावा हात पाठीमागे, पूर्ण खाली जायचं, चेस्ट जवळ, हात पूर्ण चेस्ट कडे टच झाले पाहिजे. अप बोलले की उजवा हात पाठीमागे जाईल, डावा हात पुढे येईल. Up, two, three, four, relax. आता आपल्याला जी ऍक्च्युअल गोळ्याला जी मुवमेंट करायची ती या मुवमेंट मध्ये होणार आहे. बघा या एक्सरसाइज मध्ये उजवा हात पुढे आणि हाच पुश आपल्याला एक्झॅक्टली तिथे वापरायचा आहे गोळ्यामध्ये. Ready? Right hand front, down, start, one, two, ten. Very good.
उठा उठा उठा, उभे राहा. आता जसं मी तुम्हाला काल सांगितलं की गोळा फेक हा इव्हेंट दिसताना जरी हाताने, याच्यामध्ये सत्तर टक्के ताकद ही पायातून वापरायची. सेव्हन्टी पर्सेंट पायातून, ट्वेंटी पर्सेंट पोटातून, टेन पर्सेंट फक्त हातातून. हात काय काल जसं सांगितलं तसं हात फक्त आपल्याला टेकूचं काम करणार आहे, ऍक्सिसचं काम करणारे हात. बाकी हाताची ताकद लावण्याचा प्रयत्न गोळ्याला करायचा नाही. सत्तर टक्के ताकद पायातून. पायातून पण कशी एक्सप्लोजिव्ह स्ट्रेंथ, म्हणजे एका झटक्यात, एक्सप्लोजिव्हला मराठीत म्हणतात एका झटक्यात वापरण्यात येणारी ताकद म्हणजे ती एक्सप्लोजिव्ह असते. बॉम्ब असतो ना, सुतळी बॉम्ब, एक्सप्लोजिव्ह दाबलेला असतो, त्याला पूर्ण बांधून ठेवलेला असतो. जेव्हा आपण वात पेटवतो, ब्लास्ट होतो, त्याला म्हणतात एक्सप्लोजिव्ह. मग आपल्याला ताकद पण तशीच लावायची, साठवलेली आणि एका झटक्यात फेकली गेली पाहिजे अशी. मग आता पायांसाठीच्या काय एक्सरसाइजेस, नॉर्मल स्क्वॉट पोझिशन पहिले बघून घ्या. स्क्वॉट पोझिशन, बॅक स्ट्रेट, दोन्ही पंजाला हात टच, अप बोललो की जम्प करायचे, वरती क्लॅप करा. जम्पचं डिस्टन्स जास्तीत जास्त जमिनीपासून वरती आला पाहिजे. Up, two, three, perfect. Ready, घ्या position, back straight, toe touch करा. फिफ्टीन करू आपण, पंधरा. Start, one, up, two, height द्या, थ्री, अजून वर, two, one, perfect. Second exercise for lower body explosive strength. Second, wide pushup, wide squat position. इथे पण पाय पूर्ण बाजूला, जम्प केल्यानंतर नी अप झाले पाहिजे, डाऊन पूर्ण. Start, one, two, three, perfect. जमेल? पोझिशन पंधरा, डाऊन, अगोदर पूर्ण खाली जा. स्टार्ट, वन, टू, पाय बाहेर, वन, व्हेरी गुड. किती पायांचा आवाज करतोय Shivam. Third and last exercise. थकले का? अरे थकले का? Right leg front, lunges position, jump करायची, बोथ लेग टुगेदर, दोन्ही पाय सोबत, उजवा पाय पाठीमागे येईल, डावा पुढे येईल. अप, अप, हाईट द्यायची अजून, up, up, perfect. Fifteen, right leg front position, down, down. पाठीमागच्या पायाचा गुडघा पूर्ण खाली, बॅक स्ट्रेट असायला हवी, चेस्ट आउट, समोर बघा. स्टार्ट, वन, हाईट द्या, टू, दोन्ही पाय सोबत उचलतील, सोबत टेकतील, थ्री, Two, one, stop. Perfect. एवढी ताकद लावल्यावर गोळा जाऊ शकतो ना? मग हीच ताकद आता आपल्याला गोळा असताना हातात वापरायची, पायाची पण आणि हाताची पण. दोन मिनिट वॉटर ब्रेक घ्या आणि गोळ्याकडे चला. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर आजच आपल्या Ashwamedh Career Academyच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.